अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, चमत्काराला तयार आहेस ना? हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण या दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेशासमोर तुला आता खूप काही असे शुभ संकेत मिळणार आहेत, जे या संदेशामार्फत तुझे जीवन बदलणार आहेत, तुझ्या जीवनात चमत्कार घडवणार आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही दुःख, कष्ट, यातना सर्व काही सहन करूनही आमच्या निरपेक्ष भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, तुला काय वाटले आम्हाला काही माहीत नाही? असे नाही. आम्ही सर्व पाहत आहे की माझा भक्त किती त्रासात आहे, दुःखात आहे, किती अडचणीमध्ये आहे, किती आर्थिक चिंतेमध्ये आहे. पण बाळा, स्वतःला एकटे समजू नको, कारण या पवित्र संदेशामधून तुला आम्ही काहीतरी दिव्य आशीर्वाद घेऊन सांगण्यासाठीच आलो आहोत. तेव्हा बाळा, हा संदेश दुर्लक्ष न करता एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या भाग्यात चमत्कार होणार आहे. तुझ्या भाग्यातील बंद दरवाजे उघडले जाणार आहेत. तेव्हा बाळा, तयार हो, कारण आता दुःखानंतर सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यात प्रवास करत आहेत. तुझ्या दिशेने खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. हे सर्व घेण्यासाठी तू सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात?
मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमचे जीवन आनंदित होईल. तुमच्या मनातील, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, यातना, सर्व काही आर्थिक चिंता मिटो ही स्वामी माऊली चरणी मी प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, आता काही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल होत आहे. हो बाळा, तुझे आयुष्य उजळणार आहे. तुझ्या भाग्यात जो आज काही चमत्कार होणार आहे त्याची तू कल्पना देखील केली नसशील. कारण बाळा, या शत्रुपीडेमुळे, या आर्थिक चिंतेमुळे आणि तुझ्या मनातील दुःखामुळे, तुझ्या समोरील संकटांमुळे तू खूप खचून गेला आहेस. तुझ्या मनातील जे काही नकारात्मक विचार आहेत त्यामुळे तू खूप त्रासित आहेस. बाळा, हे सर्व या क्षणापासून थांबव. हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनाला एक नवी उभारी मिळेल. तुझ्या जीवनात परत उठून उभे राहण्याची तुझ्यामध्ये ताकद निर्माण होईल. हो बाळा, तुला मदत करण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे.
तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, आता चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या शत्रूंसमोर ही स्वामी माऊली उभी आहे. बाळा, आता या शत्रूंचे कुठलेही कट कारस्थान, त्यांनी कोणताही तुला त्रास देणार, ते कधीही आता त्रास देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यासमोर ही दिव्य शक्ती, ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई उभी आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण काही दिवसातच तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठे असे दिवस येणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. बाळा, दुःखानंतर सुख हे ठरलेले असते, हा नियम आहे. म्हणून कधीही दुःख आले म्हणून कधीही स्वतःला कमी लेखू नका, कधीही दुःखी होऊन जाऊ नका आणि माझ्यासोबत कोणीही नाही ही मनातील भावना काढून टाका, कारण मी निरंतर तुझ्यासोबत आहे. माझे शुभ आशीर्वाद तुझ्या कुटुंबावरती, तुमच्यावरती निरंतर आहेत. बाळा, माझ्या शुभ आशीर्वादांचा तुला अनुभव येत आहे, मला माहीत आहे. आता कोणत्याही संकटाला तू घाबरणार नाही, डगमगणार नाही, कोणासमोरही झुकणार नाही. मग कितीही संकट येवो, दुःख येवो, शत्रुपीडा येवो, बाळा, तू माझा स्वामीप्रिय बाळ खंबीर आहेस. मनाने खूप तू शक्तिवाला आहेस, कारण तुझ्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि ती स्वामी माऊलीने तुला प्रदान केली आहे. तेव्हा बाळा, जर माझी निरपेक्ष भक्ती तू करत आहेस, जर माझे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये निरंतर आहे, तर बाळा, कोणाचीही मिसाल नाही की माझ्या स्वामीप्रिय बाळाला त्रास देऊ शकेल. कोणाचीही हिंमत नाही की तुझ्या वाट्याला जाईल, कोणाचीही हिंमत नाही की तुझे खूप काही नुकसान करू शकेल. कारण बाळा, ही सर्व शत्रुपीडा या संदेशानंतर नष्ट होणार आहे. सर्व काही आर्थिक चिंता या संदेशानंतर तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या सर्व काही चिंता, आर्थिक चिंता, तुझे पैशाच्या बाबतीत काहीतरी अडचणी असतील, त्या सर्व काही स्वामी माऊलींनी पाहिल्या आहेत. सर्व काही महालक्ष्मीच्या कृपेने संपुष्टात येणार आहे. हो बाळा, आता धनाची देवी महालक्ष्मीचे कृपाआशीर्वाद घेण्यासाठी तयार हो. आता सुख, वैभव, आनंद तुझी वाट पाहत आहे. बाळा, शत्रुपीडा नष्ट झाल्यानंतर आता मनातील सर्व काही नकारात्मक विचार या क्षणापासून बाजूला सार आणि स्वतःला खूप धन्यवाद मान की स्वामी माऊलींनी तुला अलगद या सर्वांमधून बाहेर काढले आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हीही आपल्या स्वामी माऊलींना कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद द्यायला विसरू नका, कारण स्वामी भक्तांनो, आपल्या पाठीशी निरंतर आपली स्वामी माऊली खंबीर उभी असते. मग आपल्यासमोर कितीही संकटे असो, कितीही शत्रुपीडा असो, कितीही आपल्याला आर्थिक चिंता असो, पण कधीही स्वामी माऊली आपल्याला एकटे सोडत नाही.
आपला हात कुठल्याही संकटामध्ये कधीही सोडत नाही. म्हणूनच निरंतर आपल्या स्वामी माऊलींना धन्यवाद द्यायला विसरू नका आणि स्वामी माऊलींची भक्ती अखंड करत राहा. स्वामी माऊलींच्या नित्य नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू देऊ नका आणि मग पहा, स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये कधीही तुम्हाला कशाचीही कमी होणार नाही. कारण स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद आपल्याला कधीही कशाचीही कमी भासू देणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, माझे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहेस ना? मग चिंता का करतोस? आता चिंता या क्षणापासून चिंता मुक्त हो, या क्षणापासून पणवती मुक्त हो, कारण तुझ्यासाठी हे शुभ आशीर्वाद कार्य करत आहेत. हो बाळा, जर स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे तर बाळा या शत्रूंना काय घाबरण्याची गरज नाही. कारण तुझ्या हाती तू जे काही कार्य घेतले आहेस आता त्यामध्ये तुला लक्ष देण्याची गरज आहे. तुझे लक्ष इतरत्र फिरवू नको. तुझ्या मनातील नकारात्मक विचार घेऊन कुठलेही कार्य करू नको. कारण बाळा, नकारात्मक विचाराने केलेले कार्य कधीही सफल होणार नाही. कारण ज्यावेळी तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार असतात, काही दुःखी मनाने तुम्ही एखादे कार्य करायला जाता तेव्हा बाळा मनासारखे यश त्यामध्ये तुम्हाला कधीही प्राप्त होत नाही. म्हणूनच आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने आणि चांगल्या विचाराने तुम्ही निरंतर जे काही कार्य कराल त्यामध्ये तुम्हाला अशक्य ते शक्य सर्व काही होणार. बाळा, चिंता करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, हे स्वामी माऊलींचे अभयवचन निरंतर ध्यानात घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार येतील, नकारात्मक विचार येतील, त्या क्षणी स्वतःला सावध कर आणि स्वतःच्या मनाला सांग की मी यापुढे कधीही नकारात्मक विचार करणार नाही, कोणाविषयीही मनात वाईट विचार आणणार नाही, कोणाचे वाईट चिंतणार नाही. कारण बाळा, तुमचे मन साफ शुद्ध असेल, तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी भले चिंतण्याचे विचार येत असतील, तुमच्या मनामध्ये निरंतर चांगले विचार येत असतील, तेव्हा बाळा सर्वप्रथम परमेश्वर तुमचा विचार करणार हे नक्कीच. म्हणूनच आपले कर्म चांगले ठेवा. कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही संयम ढळला असेल, कितीही मनामध्ये वाईट विचार असतील, तरी बाळा स्वतःचे कर्म त्यावरती पूर्णतः लक्ष द्या की कधीही आपल्या हातून कोणाचा अपमान होऊ देऊ नका. कधीही थोरा मोठ्यांना कधीही अपशब्द बोलू नका. कारण बाळा, तुमचे कर्मच पुढे जाऊन तुम्हाला याचे पडसाद उमटत असतात. चांगले किंवा वाईट या सर्वांच्या कर्मांची फळे तुम्हाला मिळत असतात. म्हणूनच निरंतर कर्म चांगले ठेवा.
निरंतर प्रत्येक कार्यामध्ये प्रयत्न करत राहा. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे ध्यानात ठेवून कष्ट करण्याची निरंतर तयारी ठेवा आणि मग पहा तुमच्या आयुष्यातील होणारा चमत्कार. तुमचे बदललेले जीवन पाहून तुमचे मन आनंदित होणार आहे. हो बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग निशंक मनाने पाऊल टाकीत पुढे जा. तुझ्या प्रत्येक पाऊलागणिक ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या सोबत आहे. आमचे शुभ आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्या कुटुंबावरती, तुझ्यावरती निरंतर आहे. तेव्हा बाळा, चिंता सोड. या क्षणापासून स्वामी माऊलींच्या नामाचा जर तू गजर करत आहेस, नित्य तुझ्या मुखी जर माझे नामस्मरण आहे, तर बाळा कोणालाही तुला घाबरण्याची गरज नाही, कोणासमोरही डगमगण्याची गरज नाही आणि कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही. कारण तू माझा हिम्मतवाला स्वामीप्रिय बाळ आहेस. तुझ्यामध्ये ती शक्ती दिली आहे ज्या शक्तीद्वारे तू खूप काही करू शकतोस, तू खूप काही तुझे मोठे स्वप्न पूर्ण करू शकतोस आणि तू खूप काही इच्छित प्राप्त करू शकतोस. तेव्हा बाळा, तयारी आहे ना? मग उठ, चल, खचलेल्या मनाला बाजूला सार, मनामध्ये सकारात्मक विचार आण आणि या क्षणापासून स्वामी माऊलींना मनामध्ये नामस्मरण करत प्रत्येक पाऊल विश्वासाने, संयमाने पुढे टाकत राहा आणि मग पहा तुझ्या प्रत्येक पावलागणिक तुला दिसून येईल की तुझ्यामध्ये काय बदल घडत आहेत, तुझ्या जीवनामध्ये काय चमत्कारिक बदल घडत आहेत. बाळा, हे तू स्वतः अनुभव घेणार आहेस. मग आता विचार कसला करतोस? आता या क्षणापासून ते सर्व वाईट विचार, सर्व नकारात्मक विचार काढून टाक. कारण बाळा, जेवढे तुमच्यामुळे मनामध्ये निरंतर वाईट विचार येतात, तुमच्या मनामध्ये निरंतर नकारात्मक विचार येतात, तशाच तुम्ही सर्व काही गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करत असता आणि त्या सर्व गोष्टी ब्रह्मांडामध्ये पसरत असतात. म्हणूनच चांगले विचार करा, चांगल्या मनामध्ये गोष्टी आणा, चांगले बघण्याची सवय ठेवा, सर्वांना सुखी पाहण्याचे मनामध्ये विचार आणा आणि मग पहा या सर्व सकारात्मक गोष्टी जेव्हा ब्रह्मांडामध्ये जातील त्याच तुमच्याकडे तिप्पट होऊन परत येतील. हो बाळा, याचे अनुभव घेऊन पहा आणि आम्ही सांगितलेल्या शब्दांवरती विश्वास ठेवून निरंतर कार्य करत राहा.
स्वामी म्हणतात, जे कोणी माझे स्वामीप्रिय बाळ माझे हे संदेश ऐकत असतील त्यांच्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. जे कोणी स्वामीप्रिय बाळ नित्य नियमाने हे सुंदर मार्गदर्शन आत्मसात करत असेल, या सुंदर मार्गदर्शनामधील संकेत ओळखून आपले स्वतःचे जीवन घडवण्यास सुरुवात करत असतील, तर त्याच्या जीवनामध्ये प्रकाश आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाशमय जीवनाकडे त्याची वाटचाल झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींना धन्यवाद द्यायला विसरू नका. आणि स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र अद्भुत मंत्र शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत ऐका. ओम स्वामी समर्थाय नमः. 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 धन्यवाद.